मुसलमान आणि युरोपियन लोकांच्या पारतंत्र्यात खितपत पडलेलं एखादं जीव असावा तसा हा देश आहे, ज्यांना लाज वाटत नाही पारतंत्र्याची, परराष्ट्राची, असल्या निर्लज्ज लोकांचा देश आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ते हुडकून काढा. दुर्गा हे दैवत असे, हिंदी उत्थानाचे. जगात फार काही नाही, एकूण एकशे सत्याऐंशी देश आहेत. आपली लायकी काय? हिंदुस्थानची लायकी काय? संविधान. पुन्हा पोटात मुरडा झाल्यासारखं विद्वान लोक बोलतात. काय संविधान तुमचं? एक नाही, दोन नाही, तीन नाही, साडेबाराशे तेराशे वर्ष मुसलमान आणि युरोपियन लोकांच्या पारतंत्र्यात खितपत पडलेलं एखादं जीव असावा तसा हा देश आहे, ज्यांना लाज वाटत नाही पारतंत्र्याची, परराष्ट्राची, परवशतेची, गुलामीची, असल्या निर्लज्ज लोकांचा देश आहे. आपण ती जी ओळ म्हणतोय की दुर्गा हे दैवत असे, हिंदी उत्थानाचे, त्याची चीड, संताप, राग उदंड लोकांना आला, परंतु निकाली कुस्ती हे तसं निकाली त्याचा निर्णय करून टाकणार एक जीवन झालं की हे तुळजाभवानीच्या पायाशी एकनिष्ठ होतं. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, त्यांची आठवण, त्यांचं स्मरण डोक्यात, चित्तात, बुद्धीत, हृदयात, अंतःकरणात, मनात ठेवून आपण धावत येतो की दुर्गे, अंबे, चंडिके, कालिके, हो आम्हाला ते स्फुरण नाही. शिवाय छत्रपती आमच्या चित्तात, अंतःकरणातून कधी जाणार नाही, हलणार नाही, असं विलक्षण तीव्र स्फुरण महान तुझे. स्वातंत्र्याचं दैवत, हिंदवी स्वातंत्र्याचं दैवत, हिंदवी हा शब्द मुळी हिंदू समाजाचं, हिंदू धर्माचं, हिंदुस्थानचं स्वातंत्र्य. आम्हाला नुसतं स्वराज्य नकोय, आम्हाला स्वातंत्र्य नकोय, आम्हाला हिंदवी स्वातंत्र्य पाहिजे. ह्याच्यातलं नेमकं मर्म लक्षात ठेवून आपण आईच्या पायाशी येतोय ते आज अंतःकरणाने क्षणभर तिला आठवून आपण आहोत तिथूनच रोज नमस्कार करण्याची पद्धत स्वीकारूया. हात जोडा आणि मागा, कळकळीनी मागा. भगवंत अंतःकरणपूर्वक अति कळकळीनी, अति कळकळीनी जर प्रार्थना केली तर प्रत्यक्ष हृदयात राहायला येतो, हा अनुभव घेऊया आपण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.